Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील. तर विद्यार्थ्यांनो पहा, आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये विषय अर्थशास्त्र economic H S C board exam दोन हजार चोवीस याचा जो पेपर आहे नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन कोणते आहेत तर ते आपण पाहत आहोत. जर तुम्ही विषय अर्थशास्त्र यामधील प्रश्न पाचवा, चौथा किंवा तिसरा कोणत्याही प्रश्नाची म्हणजे जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत त्याचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये ते व्हिडिओ अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विषय अर्थशास्त्र यामधील प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा. हा प्रश्न दीर्घोत्तरी आहे. तुम्हाला तीन प्रश्न विचारले जातील, त्यापैकी तुम्ही कोणतेही दोन प्रश्न सोडवणे आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला गुण असतील सोळा. तर एक प्रश्न तुम्हाला आठ मार्कासाठी विचारला जातो. जर तुम्ही दोन्ही क्वेश्चन सोडवलात तर तुम्हाला इथे सोळा गुण भेटून जातात. तर चला तर आपण पाहूया की प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा. तर यामधील कोणते कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत तर त्याचा आपण सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. तर बघा, तुमचा पहिला जो क्वेश्चन आहे, मागणीचा नियम गृहीता गृहीतकासह स्पष्ट करा. तर बघा, याचे जर कोणाकडे आन्सर नसतील, जर पहिल्यांदाच आला असाल, जर तुम्ही याचा स्वाध्याय किंवा जो काही तुमच्या पुस्तकामधील स्वाध्याय आहे त्याची जर उत्तरे तुम्ही पाहिली नसतील, जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. मी टेलिग्राम चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला ऑल प्रश्नाची उत्तरे कशा पद्धतीने लिहायची तसेच त्याची उत्तरे पी डी एफ फाईलमध्ये शेअर केलेले आहेत, तर ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तसेच यूट्यूब चॅनेलवरती चिटणीसाची कार्यपद्धती, वाणिज्य संघटना आणि व्यवस्थापन, अकाउंटन्सी, मराठी अशा पूर्ण आपण चॅप्टरचा अभ्यास केलेला आहे. तर बघा, यानंतर प्रश्न दुसरा आहे, लवचिकता म्हणजेच मागणी लवचिकता मोजण्याच्या पद्धती स्पष्ट करा. तर बघा, कोणत्या पद्धती आहेत, किती पद्धती आहेत, तर याचं सविस्तर उत्तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे तो म्हणजे मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, निर्देशक रचनेच्या पायऱ्या स्पष्ट करा. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्न मापनात येणाऱ्या व्यावहारिक व तात्विक अडचण स्पष्ट करा.
त्यानंतर सा सहावा प्रश्न आहे, सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत स्पष्ट करा. सातवा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेची कार्य स्पष्ट करा. त्यानंतर शेवटचा आठवा प्रश्न आहे, भारतातील नाणे बाजाराची भूमिका स्पष्ट करा. तर बघा, असे हे एकूण आठ प्रश्न तुम्हाला प्रश्न सहावा सविस्तर उत्तरे लिहा यामध्ये हे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर याचा तुम्ही सराव प्रॅक्टिस करून जा. याची पूर्ण उत्तरे यूट्यूब चॅनेल चॅनेलवरती अवेलेबल आहेत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चिटणीसाची कार्यपद्धती यातील कोणते व्हिडिओ महत्त्वाचे आहेत तर ते पाहणार आहोत. कोणते प्रश्न तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये इम्पॉर्टंट आहेत तर ते पूर्ण आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला स्क्रीनवरती काही प्रॉब्लेम असेल किंवा एखादा क्वेश्चन जर तुम्हाला ओळखू येत नसेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. मी याचं पी डी एफ मी शेअर केलेला आहे, तिथे तुम्हाला पूर्ण पी डी एफ भेटून जाईल. तर बघा, मी तुम्हाला व्यवस्थितपणे दाखवत आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढूनसुद्धा घेऊ शकता, तसेच व्हिडिओला स्टॉप करून पाहू शकतात. काही अडचण वाटल्यास तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. धन्यवाद.